नमस्कार, मी ऐश्वर्या गावडे, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचला आहे. दोनच दिवस प्रचारासाठी राहिल्याने प्रत्येक उमेदवार नागरिकांच्या गाठीभेटींवर भर देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम भैया जगताप यांनी आज शहरातील मुख्य बाजारपेठेत प्रचार फेरी काढून व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचला आहे. प्रचारासाठी दोनच दिवस राहिल्याने प्रत्येक उमेदवार नागरिकांच्या गाठीभेटींवर भर देत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार संग्राम भैया जगताप यांनी आज शहरातील मुख्य बाजारपेठेत प्रचार फेरी काढून व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्या.
खऱ्या अर्थानं आपण तेही पाहिलं पाहिजे की या लोकांना आज बारकाईने आपण विचार केला गेला पाहिजे की यांना 40-40, 50-50 वर्ष सत्ता ह्या महाराष्ट्राच्या असेल, देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी यांना मिळेल, तर त्यांनी आजपर्यंत तुम्हाला सांगतो स्वतःच्या संस्था मोठ्या करण्याच्या पलीकडे कुठलं काम त्यांनी केलेलं नाही. आज शिर्डी भागामध्ये तुम्ही जर गेले तर शिर्डी शहर जे आहे तिथं तुम्हाला सांगतो अजून पिण्याची पाण्याची अडचण एवढी आहे की आपल्याला तरी पाणी इथं नगरमध्ये तुम्हाला सांगतो त्यांना पाणीच पिण्याचं पाणीच नाही, त्यांना बोरिंगचंच पाणी तुम्हाला सांगतो सगळ्या बाबतीत वापरावं लागतं. 5 स्टार हॉटेल त्या शिर्डीसारख्या ठिकाणी झालेले, एअरपोर्ट झाले, पण तिथं अजून पिण्याची पाण्याची परिस्थिती नाही. आणि ते शिर्डी कोणाच्या मतदारसंघामध्ये येतं तर ह्यांच्याच मतदारसंघामध्ये येतं. त्यामुळे त्यांनी फार आपल्याला गप्पा करू नये विकासाच्या, किंवा फार डॉक्टर आहे कोणी तज्ज्ञ आहे हे सगळ्या बाबतीत सांगू नये. आता ते डॉक्टर मेंदूत जरी असले तर आपल्याकडे कोणी काही येडे माणसं नाही, त्याची आवश्यकता आपल्याकडे नाही आहे. त्याही बाबतीमध्ये आपण खऱ्या अर्थाने सगळ्या बाबतीमध्ये विचार करण्याची आवश्यकता आहे की हे सगळ्या बाबतीमधून आपण पुढे काम करायचं, आपलं उपलब्ध राहणारा माणूस आपल्याला पाहिजे की जो आपण हक्काने आपण तुम्ही सगळेजण मला या ठिकाणी आपण इथं हातात हात करून काम करू शकतो, खांद्याला खांदा लावून आपण बरोबर या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी ह्या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्यासारख्याला एक साथ द्यावी. आपण तर आव्हान केलंच की पाठिंबा जाहीर केलेलाच आहे, पण आता ही बैठक झाल्यानंतर की आपण खऱ्या अर्थाने प्रत्येकाशी संपर्क साधला पाहिजे. फोन असेल, सोशल मीडिया असेल, त्या माध्यमातून आपण माझ्या वतीनं सर्वांना विनंती करा, एवढीच आपली नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.